स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रायगड भूषण पुरस्कारित तथा प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हेमांगी विनोद राव यांनी कर्जत खालापूर विधानसभा शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव घेत त्यांच्यावर जमीन बळकावल्याचा गंभीर आरोप केला असून याबाबत धमकावल्याचं देखील म्हटलंय. तर दीपक वाधवा यांचं देखील यामध्ये नाव घेतलं असून आपण पोलीस प्रशासनास या दोघांच्या विरोधात तक्रार देण्यास गेले असता पोलीस प्रशासन देखील त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप केलाय. पत्रकार परिषद घेत अभिनेत्री हेमांगी विनोद राव आणि त्यांचे पती डॉक्टर विनोद रामनाथ राव यांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली ही कैफियत मांडली. खालापूर तालुका हद्दीत येत असलेल्या कांढरोली येथील व्हाईट हाऊस प्रायव्हेट लिमिटेडच्या डायरेक्टर अभिनेत्री हेमांगी विनोद राव आणि त्यांचे पती डॉक्टर विनोद रामनाथ राव असून सर्वे नंबर 38 हिस्सा नंबर 2B अशी 5 एकर 8 गुंठे जागा ही नावे आहे. गेले 15 वर्ष ही जागा राव यांच्या नावे असताना या जागेत डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं हालचाली सुरू होत्या. दरम्यान प्रथम ही जागा टाउन प्लॅनिंग अलिबाग यांच्या अंडर होती. यानंतर ही जागा 8 वर्ष नैना सिडकोमध्ये आली. त्यानंतर ही जागा MSRDC मध्ये आली. म्हणून प्रोजेक्ट येथे डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं करण्यात आलेला विचार हा लांबणीवर पडला असल्याचं राव यांचं म्हणणं होतं. या दरम्यान 2018 साली दीपक वाधवा राहणार नेरूळ, नवी मुंबई यांनी हा प्रोजेक्ट 11 कोटीमध्ये विकत घेण्याची ऑफर राव कुटुंबाला केली. त्यासाठी एक लेखी स्वरूपात व्यवहार करण्यात आला होता. 6 महिन्यात हे पैसे वाधवा हे राव यांना देणार होते, परंतु हा करार वाधवा पूर्ण करू शकले नव्हते. 11 कोटीऐवजी फक्त 15% म्हणजे 1 कोटी 66 लाख एवढीच रक्कम दिली. त्यानंतर दोघांचे मध्यस्थ विनोद नायर यांच्याकडील मीटिंगमध्ये दीपक वाधवांनी त्यांच्याकडे पैसे नसून तो त्या व्यवहारामध्ये पुढे जाऊ शकत नाही असं सांगितलं. राव यांना वाधवा यांनी दिलेले 1 कोटी 66 लाख काहीही रक्कम फोरफिट न करता काम सुरू झाल्यानंतर परत देऊ असं सांगितलं आणि ते त्यास तयार झाले होते. यानंतर राव यांनी प्रोजेक्ट करावयास सुरुवात करत असताना दीपक वाधवांनी आम्हाला त्रास देण्यास सुरुवात केली असल्याचा आरोप यावेळी राव यांनी केला. आमच्या जागेवर अवैध कब्जा करण्यासाठी माणसं पाठवण्यास सुरुवात केली, धमकी देण्यास सुरुवात केली. यासाठी आम्ही 3 वेळा पोलिसात तक्रार सुद्धा केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. म्हणून हेमांगी विनोद राव यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली कैफियत मांडली.
पुढे सांगताना राव म्हणाले, एक महिन्यापूर्वी अचानक आम्हाला समजलं की यामध्ये शिंदे शिवसेनेचे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे हे देखील सामील आहेत. महेंद्र थोरवे आणि दीपक वाधवा आणि नवी मुंबईतील एक प्रतिष्ठित गुन्हेगार या सगळ्यात सामील आहेत. सगळ्यांना ही जागा हडप करून एका साध्या मराठी कुटुंबाला त्रास द्यायचा आहे म्हणून राव यांनी आज पत्रकार परिषद घेत आरोप केले. याबाबत राव यांनी खालापूर पोलीस तसंच जिल्हा अलिबाग पोलीस अधीक्षक यांनाही तक्रार केली, परंतु आपणास न्याय मिळत नसल्याचं सांगितलं. याही पुढे पत्रकार परिषदेत राव यांनी हे तिघे येत्या 2 ते 4 दिवसात खोपोली आणि आजूबाजूची आदिवासी 100 गुंठे जागा घेऊन आमच्या जागेवर अवैध ताबा घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचं म्हटलं असून आमच्याकडे सुरक्षेसाठी जी मुलं आहेत त्यांच्यातल्या एकाला आमदार महेंद्र थोरवे यांचा आमच्यासमोर फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या जागेला सुरक्षा देऊ नका, ही जागा माझी आहे म्हणून धमकावत होते, असा गंभीर आरोप केलाय. एकूणच सत्ताधारी यंत्रणेतील राजकीय पक्षातील आका सर्वसामान्य जनतेला धमकावत लुबाडलं जात असताना आज रायगड भूषण पुरस्कारित तथा प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हेमांगी विनोद राव यांनी कर्जत खालापूर विधानसभा शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव घेत त्यांच्यावर जमीन बळकावण्याचा गंभीर आरोप पुराव्यासहित सादर केला असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे. तर यावेळी आमदार थोरवे यांच्यावर केलेल्या आरोपाचं खंडन थोरवे करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.